यांच्या शुभहस्ते सुरेश पाटील यांना मानाचा फेटा बांधला जातो. केलेल्या कारकर्तृत्वाची खऱ्या अर्थानं पोचपावती दिली जाते. जो या लाल मातीसाठी जगतो, जो या लाल मातीची सेवा करतो, त्याच्यासाठी हा मानाचा फेटा असतो. आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे डेप्युटी शिवाजी शिंदे आपण आखाड्यात जावा, त्यांचाही सन्मान होईल. कुस्ती स्पर्धेमध्ये मुंबई विभागातून महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये त्यांची निवड झाली होती. शाहूपुरी तालमीचे पैलवान या महाराष्ट्राचे पहिले हिंद केसरी श्रीपती अण्णा खांचनाळे यांचे पटशिष्य, त्यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे डेप्युटी आखाड्यात आलेले शिवाजी शिंदे. खऱ्या अर्थानं पिक्चरचा डायरेक्टर कोणाला दिसत नसतो, पण पिक्चरचा डायरेक्टर हा महत्वाचा असतो. आणि पलीकड अटी तटीची गोष्टी चालू आहे, कब्जा घेतलेला आहे पृथ्वीराजने, सकाळ मध्ये आलेला आहे पैलवान हसन पटेल आणि गणेश शेठ शिंदे यांचा मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. आणि सागर डॉक्टर यांचाही मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. गेले पंधरा ते वीस दिवस झालं खऱ्या अर्थानं झटत आहात आणि अनेकांनी, अनेक दानशूर व्यक्तिमत्वांनी खऱ्या अर्थानं आर्थिक मदत पार पडावा, वीस रुपयाचा प्रसाद प्रत्येक पैलवानपर्यंत पोहोचावा, त्यांच्या खोराकामध्ये भर पडावी. शुभम सर, हजारो वर्षांची परंपरा असलेला कुस्ती खेळ, हजारो वर्षापूर्वी आपले पूर्वज फक्त आणि फक्त शेतीच व्यवसाय करायचे. शेतकऱ्याच्या मनाला दोन दिवस आराम मिळावा, सगळे सोयरे पाहुणे रावळे एकत्र यावेत म्हणून गावोगावी ग्रामदैवताच्या यात्रा चालू केल्या. हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी मग ग्रामदैवताची यात्रा, स्वराज्याची स्थापना शिवप्रभूंनी केली. आता तुम्ही मासाहेब जिजाऊंचा उल्लेख केला होता, पण शिवप्रभूंना बळ दिला. करा की टाळ्या, करा टाळ्या. लावलं नाही पण पैसे फिटले. श्रीचा मानकरी आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जशी महाराष्ट्रामध्ये होते तसे कर्नाटकमध्ये कर्नाटक केसरी कुस्ती स्पर्धा होती.
भरलेलं मैदान आणि पलीकडे आक्रमक होतोय पृथ्वीराज पाटील. mhendra maharastrakesari विरुद्ध पैलवान कुलदीप ठाकूर हरियाणा होगा, वो भी केसरी बनेगा, वो भी जीतता होगा. आणि गावांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देणार मैदान. आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून सुरेश पाटील, सुरेश शिंदे पाटील आणि श्री आत्माराम शेठ शिंदे पाटील, उपाध्यक्ष.